ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात बैठक. उबाठा पक्षाला येणाऱ्या काळात नक्की यश, आमदार सुनील प्रभू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात बैठक झाली. शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार सुनील प्रभू, उपनेते अरुण दुधवडकर, उपनेत्या जान्हवी सावंत यांची उपस्थिती होती. प्रत्येक पक्ष या निवडणुकांमध्ये पुढे कसे जाऊ यासाठी प्रयत्न करतो. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जिद्दीमुळे येणाऱ्या काळात यश नक्कीच मिळेल. फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेण्याची क्षमता शिवसैनिकांमध्ये आहे. आताचं सरकार फक्त घोषणा करतं, पण लोकांमध्ये असंतोष आहे. या असंतोषाचा फायदा निश्चित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होईल, असं आमदार सुनील प्रभू यांनी सांगितलं. पाहूया काय म्हणतात ते.
ठाकरे गट एकत्र येतील आणि हे जे काय वेगवेगळे समीकरणं जुळू पाहत आहेत, काय राज्य पातळीवर काय राजकीय ध्रुवीकरण सुरू आहे?
नाही, असं आहे की आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं. आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे ते भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिव्हली विचार आमच्यामध्ये पण आहे.
कोण मध्ये मध्ये येते वाटते हे दोघांना एकत्र करत असतात.
तर दोन भावामध्ये कोण नाही, दोन्ही भाऊच ठरवणार आहेत, दोघांच्यामध्ये कोण येऊ शकणार नाही.
नाही, कारण मधल्या काळामध्ये त्या सगळ्या चर्चा सुरू झाल्यानंतर आता उदय सामंत वारंवार राज ठाकरेंची भेट घेत आहेत आणि
कोण काय भेट घेतो यापेक्षा दोन बंधू जे आहेत ते सक्षम आहेत आणि दोन्ही बंधू ठरवतील आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे, काय कुजबूज आहे, काय त्यांचा कानोसा आहे, हे दोघांना चांगल्या पद्धतीने कळतं.
आगामी निवडणुकांमध्ये.